खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
उधार सिगारेट दिली नाही म्हणून पानपट्टीतील कामगाराला मारहाण, विश्रामबाग पोलिसात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल. कॉलेज कॉर्नर जवळ असलेल्या एका पानपट्टी दुकानात उधार सिगारेट दिली नसल्याच्या रागातून दोघांनी कामगाराला दगडाने मारहाण करत गंभीर जखमी केल्याची घटना घडली. सदरचा प्रकार हा शनिवारी दिनांक सतरा ऑगस्ट रोजी सायंकाळी पावणे सहा वाजण्याच्या सुमारास घडला. या प्रकरणी जखमी हुझेफ रशीद मोमीन वय चोवीस राहणार सांगली यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित स्वप्नील साबळे व त्याचा भाऊ सौरभ, पूर्ण नाव माहीत नाही, दोघे राहणार संजय नगर, या दोघांवर गुन्हा दाखल केलाय. याबाबत अधिक माहिती अशी की शहरातील कॉलेज कॉर्नर परिसरातील काही अंतरावर असलेल्या कुर्णे चौक येथे आर्या पान शॉप हे दुकान आहे. या दुकानात जखमी हुझेफ मोमीन हा काम करतो. शनिवारी सायंकाळी पावणे सहा वाजण्याच्या सुमारास हुझेफ हा पानपट्टीत असताना संशयित स्वप्नील साबळे हा त्या ठिकाणी आला. तू मला उधार सिगारेट देत नाहीस असं म्हणून तुला लई मस्ती आली आहे असं म्हणत दोघा भावांनी दगडाने मारहाण करून जखमी केलं आणि निघून गेले. घडलेल्या या घटनेनंतर जखमी हुझेफ यानं विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या संशयित दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.